वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील शिवाजीनगर भागात दिनांक 11 जून 2022 ते 20 जून 2022 या 10 दिवसीय कालावधीमध्ये भव्य श्रामणेर शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. सदर श्रामणेर शिबिरामध्ये 19 शिबिरार्थींनी सहभाग घेऊन बौद्ध धम्माची दीक्षा घेतली असून त्यांना सीमाताई कांबळे, रिपाईचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दासू वाघमारे, रिपाईचे राज्य सचिव भास्कर नाना रोडे, माधव ताटे, सचिन रोडे आदींच्या प्रमुख उपस्थितीत प्रशिक्षण पूर्ण करून दीक्षा घेतल्याचे प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले आहे. बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी प्रथमतः बौद्धविहारामध्ये मुलांची आई गेली पाहिजे. बौद्धविहारामध्ये मुलांची आई गेली तरच मुले बुद्धविहारात जातील व मुले बौद्धविहारात गेली तरच उद्याची सक्षम पिढी निर्माण होईल, अशी प्रतिक्रिया या शिबिराच्या प्रमुख मार्गदर्शक सीमाताई कांबळे, विशाखाताई घाडगे, रंजनाताई मस्के यांनी दिली आहे. पाहूया.
जय भीम. माझं नाव सीमा कांबळे. मी 10 दिवसापासून इथं सामनेर शिबिर घेत आहे. तर याच्यामध्ये मुलं आतापर्यंत 18-19 मुलं बसलेले आहेत सामनेर शिबिरमध्ये. 10 दिवसापासून आम्ही रात्रंदिवस इथे हे शिबिर घेतो. आणि शिबिर घेण्याचा उद्देश म्हणजे की धम्माचा प्रचार व्हावा, आमचे लेकरं सुधरावे, धम्माच्या मार्गावर चालावे आणि त्या उद्देशानं आम्ही सामनेर शिबिर घेत आहे. आणि सर्वात जास्त जर आम्हाला सहकार्य जर लाभत असेल तर आमच्या भिक्खू संघाचं, भिक्खू संघ जर आमच्याकडे नाही आला तर आम्ही सामनेर शिबिर साजरं करू शकत नाही. त्यामुळे आम्ही भिक्खू संघाचे खूप खूप आभारी मानतो. आणि ह्या भागातले नसल्यानं विदर्भातले भिक्खू, विदर्भामधले आमचे धम्मगुरू सदानंद महास्थवीर माझे धम्मगुरू, त्यांच्या आशीर्वादानं सुनील मोदी भंतेजी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हे जे भिक्खू संघ आहे अश्वजीत भंतेजी आणि सुमित भंतेजी यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या 10 दिवसाच्या म्हणजे अभ्यासानं हे लेकरं आतापर्यंत जे सामने शिबिरमध्ये जे सामील झाले यायला याच्यामधून काही ना काही घेतलं असेल असं वाटतं मला आणि घेतील. जरी यावेळेस त्यांच्याकडून काही चुका झाल्या असतील त्या लेकराकडून माहीत नसल्यामुळं, तरी पुढच्या वेळेला निश्चित हे लेकरं चांगले सुधारतील. आणि सुधारण्यासाठी फक्त त्यांच्या आई पक्क पाहिजे, त्यांच्या आईनं त्या लेकरांना सांभाळलं पाहिजे, त्या आईनं त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, त्या आईनं त्यांना विहारामध्ये नेलं पाहिजे. आई जोपर्यंत विहारात जात नाही तोपर्यंत लेकरं विहारामध्ये जात नाही, त्यांना विहार माहीत होत नाही. तर धम्माचं कारण, धम्म जर दाखवणारी असेल तर या जगामध्ये सर्वात म्हणलं तर आईनं कुठली का असना धम्मोपासिका तिनं काळजी करून शिनी धम्माचं आपल्या लेकरांना धम्मापर्यंत न्यावं आणि आम्हाला जितके आमच्याच्यानं सेवा घडेल धम्माची आम्ही तितकं करू. आम्ही काही एवढे तज्ज्ञ नाही, एवढे हुशार नाही, परंतु आम्ही तिथपर्यंत ते काम करण्याचे प्रयत्न करतो. आम्हाला बळ भिक्खू संघानं आम्हाला आशीर्वाद द्यावा, हे बळ द्यावं. हे माझे सगळे जे बांधव आहेत यांच्या सहाऱ्याने, यांच्या आधारानं आणि यांच्या बळावर मी काम करते. मी एकटे काम करू शकत नाही. आज नाना आहेत, रोडे सर आहेत, गणे आपले वाघमारे सर आहेत, तुम्हाला सांगतो हे माझे बंधू ताटे सर आहेत, तुम्हाला या सगळ्यांच्या मी आधारानं आणि यांच्या ताकदीमुळे मी आज काम करते. ही माझ्या पाठीशी आहेत म्हणून मी काम करते. जरी ते समोर माझ्या संग जसं दिसत नसेल जगाला, पण ते आत्म्यातून ते माझ्या संग आहेत याचा विश्वास मला आहे आणि मी विश्वास ठेवणार शेवटपर्यंत आणि त्याला मला साथ द्यावीच लागणार. मी कुठं जरी असलो तर ते मला साथ देणार आणि साथ देतील एवढी अपेक्षा करते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मॅडम, तुम्ही प्रशिक्षण घेतलंय 10 दिवस, बरोबर आहे? हे 10 दिवसाचा तुमचा अनुभव कसा होता?
आम्ही सुरुवातीला प्रशिक्षण घेताना आधी मुलांसाठी सर्वे केला. त्यावेळेस तर मुलं समजा नको का प्रत्येकाच्या घरी गेलोत आम्ही, तर कुणी नको म्हणले, कुणी तर जे आले त्यांचं स्वागत केलं. सुरुवातीला 2 दिवस खूप मुलांनी आम्हाला त्रास दिला, खूप म्हणजे बाहेर जाणे, रस्त्यावर जाणे, ओरडणे, पाय दुखायले, असं नाही करायचं, पद्धतीचं नाही ऐकायचं, असं खूप त्रास दिला. पण तिसऱ्या दिवसापासून त्यांनी प्रसिद्ध दिला आणि व्यवस्थित बसले. मला खूप चांगलं वाटलं. म्हणजे माझं हे पहिलं शिबिर आहे, मला माहीत नव्हतं की सामनेर शिबिर कसं असतं आणि ते कसं घेतलं जातं. पण मला एवढं मला वाटायला की त्यांची सेवा करून मला काही नाही भेटलं तरी माझ्या मनाला एकदम खूप समाधान भेटलं. ह्याच्यासाठी आम्हाला थोडा झाला त्रास, पण हे सक्सेस झालं, ह्याला मी फार महत्त्व देते. आणि आम्हाला जर ह्या सामनेर शिबिराला खूप सहकार्य केलं तर आमच्या भंते अश्वजित यांनी खूप म्हणजे असं मुलांना समजून घेतलं. मुलांनी गरदा बी केला तरी त्यांना थोडंसं रागून म्हणा, हे म्हणा, त्यांच्या मागच बाथरूमला जरी खूप तिकडं पलीकडे बाथरूम आहे त्यांच्या मागं जाणे, त्यांना आणणे, पूर्ण वर छतावर जरी गेले तरी त्यांच्या मागच गेले. त्यांचं खूप खूप सहकार्य आहे, त्यांचं मी मनापासून आभार मानते. मी एवढंच बोलते. आणि ह्या मेन म्हणजे शिबिर जर झालं असेल तर रंजनाताईंनी खूप सहकार्य केलं याला. हे आम्हाला हॉल दिला. किशोर पारदे यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केले. आणि आम्हाला इथं म्हणजे आम्ही 2 महिला लावणार होतो, पण महिला कुणी आल्या नाही. मी स्वतः 10 दिवस थांबले ह्यांच्यासोबत. आणि सीमाताईचं मी आभार मानते की त्यांच्यामुळं मला हे सामनेर शिबिर कसं असतं माहीत पडलं. पुढं जरी काही काम करायचं असेल तर त्यांच्या पाठीमागं आम्ही करण्याचा मी निश्चय करीन आणि जेवढा होईल तेवढा माझ्याने धम्माचं काम करीन. मी हे माझ्या सर्व भगिनींना आणि बंधूंना सांगण्याचा प्रयत्न करेन. जय भीम.
मॅडम, तुमचा अनुभव कसा राहिला?
ऑल इंडिया भिक्खू संघातर्फे पूज्य भदंत सदानंदजी महास्थवीर यांच्या आशीर्वादाने आणि पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधी महाथेरो यांच्या आशीर्वादाने सीमाताई कांबळे यांनी आमच्या निवासस्थानी श्रामणेर 10 दिवसीय श्रामणेर शिबिर घेण्याचं ठरवलं आणि आम्ही त्याला लगेच हो म्हटलं. आणि ह्या श्रामणेर शिबिरासाठी आम्हाला मार्गदर्शक म्हणून भंते महाथेरो अश्वजित आणि सुमेध बोधी, सुबोध बोधी हे आम्हाला लाभले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी 19-20 श्रामणेर याच्यात सहभागी झाले होते. आणि या 10 दिवसाच्या अनुभवामध्ये आम्हाला खूप फरक जाणवला, त्यांच्या आईवडिलांमध्ये बी फरक जाणवला आणि त्या मुलांमध्ये पण फरक जाणवला. तर इथून पुढे सुद्धा त्यांनी ज्या मार्गदर्शनाखाली ते 10 दिवस वागले त्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी आपलं आयुष्य चांगल्या मार्गाने व्यतीत करावं आणि त्यांच्या आईवडिलांनी सुद्धा त्यांना तसंच मार्गदर्शन करावं, तरच आपण बाबासाहेबांनी पाहिलेलं भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न पूर्ण होईल असं मला वाटतं. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.